लोकांना जास्त महत्त्व देत बसू नका, आयुष्य खराब करू नका. Don't spoil your life. मित्रांनो, चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या नवीन विचारांसोबत आपण जोडले जाणार आहोतच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला मात्र विसरू नका. तुम्हाला माझे विचार कसे वाटतात ते देखील माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या विचारांसोबत आपण नवीन अशा गोष्टी शिकणार आहोत, जे आज आपण जाणून घेणार आहोत. जीवनात कधी कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला अर्थात पतीला किंवा पत्नीला सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नी हे सुखदुःखात एकमेकांना आधार देतात, तेच एकमेकांचे साथीदार असतात जन्मभराचे. हे मात्र कायम लक्षात असू द्या. एकमेकांच्या साथीने, एकमेकांच्या विश्वासानेच आपलं जग हे सुंदर बनतं. संसार म्हटलं की आपल्याला हवं असं सर्व काही चालत नाही. कधी पतीने पत्नीसाठी तर पत्नीने पतीसाठी त्याग करणे गरजेचे असते. यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंदच प्राप्त होतो. म्हणूनच त्याग करा, आत्मानंद मिळेल. मीपणा दूर ठेवा आणि विश्वास आपल्या पदरी जपला तर कधीच अपयश येणार नाही. दोघांनी एकमेकांवर विश्वास ठेवला, अहंकार जपला नाही तरी चालेल. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या कालावधीसाठी प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जळून गेल्यानंतर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत, संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि झुकल्याला थोडं जम नमलं तर जगातील अनेक समस्या ह्या दूर होतात. अरे, विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं म्हणणं चुकीचं आहे. जिथे विज्ञानाची प्रांत संपते ना, तिथूनच देवाची प्रांत सुरू होते. तुझं विज्ञानसुद्धा देवानेच बनवलेलं आहे. अरे, कुणालाही जे काही मिळतं ते ईश्वरापुढे मिळतं. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र ठरतो. म्हणून दानधर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल गर्व बाळगू नका. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावं. अरे, या अहंकारामुळेच मनुष्य चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत राहतो. मोक्ष मार्गावर चालायचं असेल तर मनुष्याला अहंकार नसावा. अश्वासातून अहंकार राहू नये. शाश्वत केवळ हरिनाम आहे, दत्त नाम आहे. आपला भार ईश्वरावर सोडून मोकळं हो. ईश्वर काळजी वाहील, पण आपल्या कर्तव्याकडे मात्र तू दुर्लक्ष करू नको. तुझं कर्तव्य हे प्रामाणिक ठेव, तुझं कर्म हे प्रामाणिक असू दे. सत्कर्म मार्गी लाव, कर्मातूनच तुझं सद्भाग्य आहे. कुणावरही आंधळा विश्वास ठेवू नको. जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत कोणीही तुमचं काही वाकडं करणार नाही. मोहापासून सावध राहिलो पाहिजे. मोह हा मोक्षाच्या वाटचालीतील फार मोठी बाधा आहे. त्याच्या आहारी गेलं तर अधिपतन निश्चित आहे, हे मात्र कायम लक्षात ठेवा. मोह हा मार्ग कशाचाही असो, पैशाचा असो, श्रीमंतीचा असो, तो मात्र बाळगू नका. त्यामुळे नेहमी विध्वंसच होतो. दुसऱ्याचं ऐका, पण आचारात आणण्यापूर्वी त्याला आपल्या बुद्धीच्या कसोटीवर तोला. विवेकाने त्या सल्ल्याची पारख करा, त्याआधी आचरणात आणू नका. अरे, शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकट आली तरी गुरुची कास सोडू नये. संकटे पूर्ण कर्मे कर्मे येतात. गुरुकृपेमुळे संकटांना सामोरे जायची शक्ती मिळते व त्या संकटांतून लवकर सुटका होते. म्हणून गुरुकृपेचा आशीर्वाद नेहमी आपल्यावरती बाळगा. गुरूंच्या आशीर्वादाशिवाय सत्कर्म नाही, हे देखील नेहमी लक्षात असू द्या. शरीरापेक्षा मन श्रेष्ठ आहे, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे, पण त्या बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आत्मा आहे. आत्मा म्हणजेच ईश्वराचा अंश आहे. आपलं कर्तव्य चोखपणे पार पाडणं ही सुद्धा ईश्वराचीच भक्ती आहे. लक्षात ठेवा, सत्कर्म गुरुवचनात असते, साधन म्हणून वापरलेल्या वस्तू नाही आम्हाला माहीत आहे. तू विद्वान आहेस, पण नुसती विद्वत्ता उपयोगी येत नाही. त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वास पण पाहिजे. त्याच्यात हे असतं, त्याचं हृदय निर्मळ असतं. समाधानी राहा, सुखी व्हाल. भक्ती करा, मुक्ती मिळेल. ध्यान करा, ज्ञान मिळेल. प्रार्थना करा, प्रगती मिळेल. मीपणा सोडा, मोठे व्हाल. सहाय्य करा, सोबत मिळेल. दान करा, धन मिळेल. त्याग करा, आत्मानंद मिळेल. श्रम करा, सुख मिळेल. त्याआधी सर्वात आधी इतरांचा विचार करणं सोडा आणि स्वतःचा आणि कुटुंबाचा विचार करा. इतरांचा विचार करून स्वतःचं आयुष्य वाया घालवू नका. Don't spoil your life for other person. बाहेरच्या व्यक्तीसाठी स्वतःच्या कुटुंबियांना कधीही दुखावू नका. आधी कुटुंबाचा विचार करा. जी व्यक्ती जवळची आहे ती स्वतःसाठी आहे, हे मात्र कायम लक्षात ठेवा. मित्रांनो, तुम्हाला आजचे माझे विचार कसे वाटले? तुम्हाला माझे विचार जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हाच अशा नवीन विचारांसोबत. तोपर्यंत धन्यवाद. मित्रांनो, आपण दररोज अशा नवीन विचारांसोबत मी तुम्हाला रोज भेटतच असते. तुम्हाला माझे विचार कसे वाटतात ते ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच नक्की सांगा. एक गृहिणी म्हणून मी तुम्हाला माझ्या विचारांची विचारपूस करते, त्याची माहिती मला नक्कीच द्या. चॅनलवर जर नवीन असाल तर Thoughts चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या नवीन व्हिडिओंना मात्र पाहायला विसरू नका. नवीन व्हिडिओज म्हणजेच देव काठी घेऊन मारत नाही, पण आपल्या मुलांसाठी काही गोष्टी कराव्या लागतात. हा सत्य अनुभव मी या व्हिडिओमध्ये माझा सांगितला आहे, तो तुम्ही नक्कीच ऐका. तुम्हाला देखील काहीतरी नक्कीच त्यातून जाणवेल आणि तुमच्या आयुष्यातली जी काही उणीव असेल ती भरून निघेल. मित्रांनो, नवीन लवकरच नवीन विचारांसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.